पेडण्याच्या आमदाराक विचार मरे.
हय, पूण तुवें केन्ना आमच्या हाडच्यान आसतलें हेल्प करपाक तांकां म्हणून.
कितें कितें क्वेश्चन कितें आहा तो?
जो टॅक्सीचो विशय जाला पळय टॅक्सी
कसलो? दोन तीन इश्यूज चालू आहा खंयचे?
दोन ग्रुप दोन ग्रुपा भितून फायट, goa मायल्स आनी टॅक्सी लोकल.
दोन ग्रुप जाला पळय
दोन ग्रुपा मदीं फायट केल जाल्या पळय ती म्हाका दिसता खंय तरी तेंच्यांनी दोगांयनी बसोन अंडरस्टँड करून घेवपाक जाय. इश्यूज वाडोवन क्रिएट करून फायदो ना. goa मायल्स आनी आमचे लोकल टॅक्सीकार भाव आहात तेंच्या भितर जे इश्यूज आहात ते ऑलरेडी ऑनरेबल चीफ मिनिस्टरान घेतला आनी बेगिनात बेगीन हेचेर सोल्युशनय काडपाचो प्रयत्न करतले आमी.
पूण एवरी पावसान असो विशय चालू कित्याक जाता ते goa मायल्स
पावसा एसेंब्ली चालू आसता न्हू रे पावसान,
ताका लागून जाता.
तेन्नाच इश्यूज चालू जातात न्हू एसेंब्ली आसतना.
काडून कोण लायता
तुमी आसतना आनी कोण काजाय?
न्हू आनी एक तर भोपाळ लिंका रोडार जो टोल लावपाचो टॅक्सीकार ताका विरोध करता, तेचेर कितें?
मदर?
पळय टोल म्हणटात तो पळय आमच्या स्थानिकाचे जमनी गेल्ले आहात आनी टोल आमच्या स्थानिकांक जे टॅक्सीकार भाव आहात आमचे तांकां म्हाका दिसता टोल लावपाची गरज ना आनी बाकीचे कोण इतर कोण ट्रॅव्हल करता तांकां टोल लावंक शकता. पूण जेन्ना डिस्कस केलें तेन्ना इतलेंच कळ्ळें की टोल मिनिमम नॉर्मल एमावंट कितें तरी धा वीस रुपया कितें तरी अशें आयकूंक येयलां. सो म्हाका दिसता धा वीस रुपया चोवीस वरांक व्हॅलीड आहा. म्हाका दिसता थंय खंय म्हणजे फ्री दवरले पण ताका व्हॅल्यू नासता. सो वीस रुपया म्हाका दिसता व्हडलो डिफरन्स करना. सो जे डिसिजन घेतला ते सारकें आहा.
पण एकीकडे पार्किंग फी सुद्दां वाडयल्या.
पळय पार्किंग इश्यू डिफरंट आहा, टोलाचो इश्यू डिफरंट आहा. पळय टोल टोल जो आहा ह्यो सेंट्रल गव्हर्मेंटाच्या फंडांतल्यान लिंक रोड केला. जो जी एम आर एअरपोर्ट आहा तो जी एम आरान आपले इन्व्हेस्टमेंट केला, तो आपलो बिझनस पर्पजाचेर आपूण चिंतता. जेन्ना बिझनस जो कोण करता तो आपलो बेनिफीट डेफिनेटली चिंतता. पूण ते करता आसतना आमी तेय चिंतपाक जाय की आमच्या स्थानिकांक कसलो त्रास जावंक जायना. तेंच्यांनी तो पार्किंग हे एमावंट वाडयलेलो, मागीर ऑनरेबल चीफ मिनिस्टर रिक्वेस्ट केल्या उपरांत ते रिड्यूस केले, म्हणजे साठ रुपया आसले ते दोनशे केले, परत आसले ते साठ रुपया केले. सो आमी आमच्या स्थानिका वांगडा आनी आमच्या टॅक्सीकार भावा वांगडा डेफिनेटली आमी सगळे जाण आसात. ओके.
पूण फर्स्ट डे ऑफ असेंब्ली
अठरा दिसाचे सेशन, लॉंग सेशन कशें पळयता तुमी?
सद्या आयच्या दिसा आमचे कॉलिंग एटेन्शन घायलो आनी प्लस झिरो our घायलो, प्लस आमचे जॉयंट हे आमचे एल क्यू आहा, स्टार क्वेश्चन्स आहा. सो हांवें कॉलिंग एटेन्शन घायलो आहा ते आमचे सावथ goa सनबर्न ऑर्गनायज करपाक लोकांचें ऑब्जेक्शन आहा. सो ऑलरेडी प्लेस आयडेंटिफाय केलो ना, परमिशन मेळना, पूण ऑर्गनायजरान जे तेंचे already ticket registration booking start केलें, पूण आमचे गव्हर्मेंट म्हणटा म्हणटा अजून पासून तांकां परमिशन दिलें, हांवें प्लेसूय आयडेंटिफाय. सो हांवें कॉलिंग एटेन्शन घायलो डिस्कस.
तुमी सपोर्ट करतले सनबर्न?
आमी सनबर्न ऑपोज करता म्हूण आमी कॉलिंग एटेन्शन घातलो आहा. प्लस आमच्या झिरो आवरा कित्याक दिसान जायते पावर प्रॉब्लम जाता तेय आहा.
पूण कित्या खातीर अपोज?
आमी चोयला न्हू नॉर्थ goa कितें जाला तें. हें हें सा सनबर्न आहा तो ते प्रोग्राम रिलेटीव drugs तेजे एक्टिविटीज जायत्यो तेजे इफेक्ट जाल्ल्यो. तेसल्यो एक्टिविटीज आमकां आमच्या सावथ गोवाक नाका, आमच्या भुरग्यांक इफेक्ट जाल्ले नाका.
पावर प्रॉब्लम कितें?
पावर प्रॉब्लम हे दिसांनी आमचे जायते शटडावन हें जाता, पावर कट जाता. सो ताजेरूय आमी झिरो our घातल्या. तर लोकांक सामकें कंटिन्युअस काल पासून आतां फूल डे आसना. सो हेजेर आमचें डिस्कशन.